तुम्ही फॉलो करीत नाही तो इथं फॉलो करत जा. हां, नुसतं बटन दाबायचं काम आहे, तुम्ही तेवढं बी करीत नाही जाऊ. तर नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज बघू शकता मी कुठं आलेलो आहे, हे बघा. आणि असं सीन आहे की मला इथून न्यायचे आपल्याला मटेरियल, म्हणजे आपलं जे सामान आहे मेन थापी वळिंबा वगैरे वगैरे जे काय लागते का ते इथून आपल्याला घेऊन जायचे वाकीला. आणि तुम्हाला मी जे आपण कालचे ब्लॉग बघितलेच असते दोन तीन दिवसाखालचे, तिथं जी रेती वळली होती का आपण छतावरती, तिथं जायचे आज आपल्याला बांधकाम करायचं. तर चला बघा शेवटपर्यंत आजचा ब्लॉग, म्हणजे थोडा विचित्र राहणार आहे. जाईपर्यंत पप्पा आहेत तिथं आणि नंतर पुन्हा आमच्यासोबत पप्पा आहेत, पुन्हा नंतर पुन्हा कोण नाहीत, आम्ही दोघंच जण आहेत, आम्ही दोघंच काम करणार आहेत. आणि मला ते सांगणार आहेत असं असं काम आहे, असं असं आहे. तर चला बघूया काय सीन होतंय. तर मित्रांनो आता आम्ही आलो रेल्वे गेटला. हे बघा तुम्हाला दिसतच असेल पाठीमागे चालली रेल्वे ती. तर आम्ही चाललो आता पाय पाय, कारण की ना गेट पाडायला पाठीमाग गाडी आहे आणि आम्ही चाललो समोर. तुम्ही म्हणलं बरं ठीक आहे चला तोवर तोपर्यंत पाय पाय तर जावा तिकडे. असं आता शॉर्टकट जाऊ तहसीलपासून तिकडे, म्हणजे कसं तोपर्यंत गेट उघडत आहे पप्पा यायचे पाठीमागून. तर चला आम्ही दोघं आता बेस्ट पाय पाय चाललोय. आणि आज आज सकाळी उठायला नऊ वाजले बरं का, नऊ कंप्लीट नऊ वाजले कंप्लीट. त्याच्यामुळे आज थोडंफार जरा उशीर झाला. मटेरियल सापडेल सापडेल जेवण करीत करीत दहा वाजले, कसे वाजले कसे काय मिळालं आला नाही. आणि इथपर्यंत येऊस साडे दहा वाजले. आणि नंतर पुन्हा आता इथून जाऊ सर, पुन्हा इथून जाऊ सर तिथं आणखी अर्धा तास लागत आहे, म्हणजे अकरा तिथं कसं तरी वाजते. आणि काम चालू व्हायला कंप्लीट बारा वाजते, ते म्हणलेच होते बाबा, म्हणलेच होते आज बारा वाजते काम चालू व्हायला. बघू आता दम आला चालू चालू काय अवघड आहे. तर चला आता जाऊ पाय पाय जिथपर्यंत असेल पर्यंत जिथं जाणं म्हणजे तिथं. उघडा गेट, उघडा गेट, उघडा, चलो. हे बघा मित्रांनो आता इथं तहसील आहे म्हणा, इकडे तहसील आणि इकडं पाथरी रोड. आता येईन गाडी आमची आणि मग जाऊ डायरेक्ट. वा इथं तहसील दिसतच असेल तुम्हाला, हे इकडे हे फायनली मित्रांनो आपण इथं पोहोचलेलो आहे. पाठीमाग तुम्हाला साईड दिसत असेल नाही बघा सगळी ओके मध्ये, जिथपर्यंत दिसत तिथपर्यंत असं घ्यायची सगळी आपल्याला. म्हणजे बांधकाम सगळ्यात पहिले तर सज्जावरला घ्यायचं, इथं सज्ज आहे, इथं एक सज्ज आहे, दोनच सज्ज आहेत. आणि इथं पराचीचं जुगाड पण आहे थोडंफार, बघू काय करायचं आता. सध्या जेवढं होईल तेवढं घेऊ, कारण की मी म्हणलंच होतं तुम्हाला बारा वाजता म्हणून बाराच आणि अकरा वाज सॉरी दहा वाजून अठ्ठेचाळीस मिनटं झाले आणि आता ते काम चालू व्हायला बाकी आहे टाईम. तर बघू. तेव्हा सिमेंटच्या गोण्या पण आणून टाकल्यात खाली. तेव्हा हे दिसलं का? तर बघू आता आणखी काय होतं तर तुम्ही ते कोण आणखी काम समोर करायचं आपल्याला, तर करू. एकदा स्टार्टिंग एकदा झाली का नंतर टेन्शन राहणार नाही आपल्याला. चलो मामा एकदा मोटर लावा आम्हाला. राहू दे राहू दे, फक्त मोटर लावून द्या आम्हाला. मित्रांनो आता माल बिल झाला बेस्टपैकी, आणि किंवा आता एकदा थर लावून बेस्टपैकी हवा माल पण दिलाय बरी, आणि एक थर पण लावलाय आम्ही बघा थोडंसं. आणि एकदा फटाफटा घेऊ करून, म्हणजे टेन्शन राहणार नाही. बारा वाजता जात कमीत कमी एकट्या हजेरी पडतं तरी काम झालं पाहिजे नाही एकट्याच्या तेवढं. चला एकदा सण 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 भेस्ट घेऊ, तुम्हाला दाखवतो आज किती झालं काम. म्हणजे एकटा बारा वाजता लागून किती वाजता किती काम करू शकते ते पण तुम्हाला दाखवतो मी. मित्रांनो आपलं झालंय काम. हे बघा एक भीत तर तुम्हाला दिसू शकते, <laughs> तिनं टोपलं उचलायला खाली ठेवलं. तर हे बघा एक भीत झालेली आता आपली बेस्ट कंप्लीट एकदम फायनल मध्ये. कशी दिसेल एकदम अशी लेवल मध्ये घेतली, टीप लेवल मध्ये, असं एक इंच उंच उंच फुंच काहीच नाही, कुठंच नाही. त्याच्यामुळे आता इकडे या बघा एवढं मार्क टाकले, म्हणजे पहिले एक थर लावायचा, आता लगेच माल देऊ आणि लगेच एवढी फटफट सन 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 घ्यायची आणि लगेच दुसरीकडे कुठेतरी जुगाड लावायचं. का ही घेऊ, मला असं वाटेल हीच घेऊ, हे थोडं हे आहे ना त्याच्यामुळं. तर चला माल तर झालेलाच आहे. तर मित्रांनो कंप्लीट झालं नाही, कसं वारं सुटले बघा ना.
तर कसं आहे मित्रांनो बघा आता बेस्ट आहे असं, इतकी भारी हवा सुटली ना इतकी बघा हे केस. आणि जर समजा उदाहरणार्थ हे जर केस असे एकदम मोठमोठाले जर वाढलेले असले असते, इथपर्यंत आलेले असले असते तर कितीच भारी वाटले असते. खाली नुसता असा हात फिरवला का असं वाटत होतं, मग त्याच्यात आलो मी, त्यात स्वर्गात, मी स्वर्गात आलो. तर त्याच्यामुळं काय करू माहितीये का, आता जरसे वाढले भारी दिसायला लागले की लगेच घरचे म्हणते, करा कटिंग. त्याच्यामुळे जास्त काय वाढवता येत नाहीत आणि घरच्या अवकात लाग सॉरी घरच्या तर ऐकावंच लागन, त्याच्यामुळे जास्त हे नाही करता ना. तर बरं ठीक आहे, आता बघा तुम्हाला दिसत असेल एक भीत झाली कंप्लीट. आणि आपलं बाकी सगळं पण म्हणजे सगळं म्हणता येणार नाही आपलं सगळं तसं तर कंप्लीट करायचंच आहे, पण तुम्हाला सांग अरे हो हे बघा हे. हे बघा ही होती शिडीमध्ये आणि तिच्या त्याच्यावरून चाललो मी. तर चला एकदा तुम्हाला वरी जाऊन दाखवतो मी. पाणी अरे पाणी जास्त झालं ते पाणी
बोलण्याच्या लक्षच नाही दिलं माहिती.
मी बोलण्याचं ना, मी काय तुला बोलू लागलो काय?
पाणी पाणी म्हणाला तू.
मग पाणी तुला एकदाच म्हणलं ना पाणी. अवघड धंदे तो काय खाले बाळे तुला नाही घेत मी. तर चला मित्रांनो, एकदा वरी जाऊन तुम्हाला दाखवतो. हे बघा, इथून जिना आहे, असं इथून जिना आणि याला जावं लागतं वरी.
एवढं झालंय. हेलिकॉप्टर आला आज, आज बी हेलिकॉप्टर आलं. हो ते दिसतं वापस आलं डबल हाय करायला मला. पण आज लय मग अवतार बेकार आहे, त्याच्यामुळे मी आज काय दिसणार नाही त्याला. कुठे रे? हा हे तिकडे तिकडे ते. ह्या बघा हे इथं हे, पण ह्या बारीच दुसऱ्या कलरचे. हो, आलं आलं हे गेलं ते माय तिरपट तिरपट तिकडं. झालंय थोडंफार झालंय. दोन भीती झाल्या तर आणि इकडे दोन थर लागले ना. आणि हे तुम्हाला वर दिसत असतील, हे ते कोपऱ्यात हे आता कॉलम आहे बघा दिसले का? तर ते जाऊ द्या बरं ठीक आहे, काय विषय नाही. तर काय करू माहिती आहे का, आता काहीच करायचं नाही, आता थोडंफार खाऊ. आता वाजले साडेचार का काहीतरी वाजलेत मग, चार का साडेचार काहीतरी वाजलेत मग. मी काय एकदा बघितलं ना टाईम, तर बघू आता काय करायचं. सगळं हाल बेकार झालं आहे आणि काय करायचं ते आपण ठरवू आणि बघू काय करायचं ते. हे बघा हे सगळं असं कंप्लीट झालंय. हे बघा हे असं झालंय आणि तुम्हाला सांगितलंच मी की असं करायचं आपल्याला. चला एकदा जेवण घेवण करून घेऊ आणि नंतर बघू काय करायचं. तुम्हाला दाखवू का भाजी काय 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 नाही ते. बघा ठेसा, पोळी, वरण वरण आणि मी केला मुटकुळा, याला म्हणतात मुटकुळा. बघा ठेसा. मित्रांनो आता आमचं सगळं झालंय आणि आता आम्ही चाललो बोरं खाला. चला तुम्हाला दाखवतो बोरं कुठं आहेत हे, तुम्हाला पाठीमाग बोर दिसतच असेल ही. चला अगं माय बोर लयच मोठं सापड अरे, पण हे खराबच झालेलं आहे बघ. नशिबातच नव्हतं तर काय करता, काय आहे असं एवढं लई पोर आहेत मला, असं एवढं लई कचोट, पण ते आता काय. आणि हां तुम्हाला मेन चीज मला सांगायची राहिली, तुम्ही फॉलो करीत नाही तो फॉलो करत जा. हां नुसतं बटन दाबायचं काम आहे, तुम्ही तेवढं बी करीत नाही जाऊ. एवढं केलं तर तुम्हाला दररोज व्हिडिओ बघायला भेटतील. हां माझ्यासोबत कॉन्टॅक्ट राहील तुमचा दररोजचा, आपल्यासोबत उठणं बसणं सोबत राहीन दोघांचं संग. काय राहा तुम्ही पण फॉलो करत जाओ, फॉलो करत जा.
आता इथून आम्ही जाणार आहेत घरी. आणि मेन सीन तुम्हाला सांगतो, आमच्या फोनमध्ये संपणार चार्जिंग. काय कारण माहिती आहे का, आमच्या फोनमध्ये आता टक्के किती टक्के, हा माहिती का, हां चार टक्के चार्जिंग आहे. ते इथून पुढं काय म्हणजे असं मला काय जास्त हे करता येणार नाही. चार्जर पण मी सोबत आणलेलं नाही. आणि आता वाजले साडेपाच संध्याकाळचे बरं का. तर संध्याकाळचे साडेपाच वाजले. तर आता काय करू, आम्हाला जायचे बसनं. आणि पप्पा येऊ लागले बरं. हे पाट्या काय म्हणला माहिती का, हे म्हणला नका येऊ, आम्ही येतोच बसनं. बरं ठीक आहे, मी म्हणलं बरं बसनं तर बसनं जाऊ ते म्हणण्यासारखं. बरं ठीक आहे, काय विषय नाही. आता सीन असं झाला आहे की ना <laughs> एक तर फोनमधली चार्जिंग संपणार आहे आणि पप्पा बी गेलेले आहेत गावाकडं. तसं तर पैसे आहेत खिशात, काय विषय नाही. आणि आता फोनमधली चार्जिंग संपणार आहे. आम्ही जाणार आता डायरेक्ट बस स्टँडला. म्हणजे आता इथून बी आम्हाला कोण नेते का नाही नेते का काय ते माहीत नाही. हात मारून जावं लागतंय का कसं जावं लागतं ते बी मला आणखी काय एवढं हे नाही. तर बघू आता काय होतं तर. मला तर लयच कठीण दिसायला भाऊ. जसं होईल तसं डायरेक्ट जाऊ बस स्टँडला. इथून कोणाला हात मारून जाऊ, कसं बी जाऊ, पण बस स्टँडला जाऊ. आणि मग तिथून पुन्हा डायरेक्ट घरी जाऊ. तर मित्रांनो घरी पोहोचलो आणि तुम्हाला सांगितलं होतं मी चार्जिंग संपणार आहे माझी, आणि शंभर टक्का संपलीच होती. त्याच्यामुळे मला काय जास्त करता हे करता आलं नाही. तर आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.